मित्रांनो, आज मी पुन्हा एकदा आपल्या कमेंट बॉक्समधील पुढील व्हिडिओ घेऊन आलेलो आहे की ज्यामध्ये मी तुम्ही विचारलेल्या महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करत असतो. तुम्हाला देखील तुमच्या अशाच प्रश्नांची उत्तरे व्हिडिओच्या माध्यमातून घ्यायची असतील तर याच व्हिडिओखाली कमेंट करून विचारा. पुढच्या कमेंट बॉक्समधील व्हिडिओमध्ये तुमच्या प्रश्नांची उत्तरे नक्कीच दिली जातील. पहिला प्रश्न आहे की कोर्टाने तात्पुरत्या मनाईचा आदेश माझ्या बाजूने दिला आहे, म्हणजे मी केस जिंकलो का? तर नाही. या प्रश्नाचे सविस्तर उत्तर घेण्यासाठी तात्पुरती मनाई म्हणजे काय हे आपण लक्षात घेतले पाहिजे. तसे पाहायला गेलो तर बोलीभाषेमध्ये आणि दैनंदिन जीवनामध्ये आपण या मनाई स्टे म्हणतो. साधारणपणे या मनाईचे, या स्टेचे तीन प्रकार पडतात. एक म्हणजे अंतरिम स्टे, दुसरा म्हणजे तात्पुरता स्टे आणि तिसरा प्रकार म्हणजे कायमस्वरूपीची मनाई. आता या तिन्ही प्रकारांबाबत सविस्तर माहिती देणारा व्हिडिओ चॅनेलवर अगोदरच अपलोड केलेला आहे. त्या व्हिडिओची लिंक वर आय बटनवर दिलेली आहे. तिन्ही मनाईचा अर्थ, कालावधी वगैरेच्या माहितीसाठी तो व्हिडिओ नक्की पहा. यापैकी आपण तात्पुरती मनाई याबाबत माहिती घेऊयात. हा विषय थोडासा क्लिष्ट असल्याने आपण उदाहरणाच्या माध्यमातून समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेशच्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून बांधकाम सुरू करण्यासाठी खड्डे खोदलेले आहेत. आता ही बाब सुरेशने पाहिल्यानंतर सुरेशला हे लक्षात आले आणि किंबहुना सुरेशला ही साधार भीतीही वाटली की रमेश आपल्या क्षेत्रामध्ये लवकरच बांधकाम करेल, की ज्यामुळे आपणास अडचणीही होईल आणि आपला कायदेशीर हक्क व अधिकार काही अंशी गमवावा देखील लागेल. अशा परिस्थितीमध्ये सुरेश दिवाणी न्यायालयामध्ये एक अतिक्रमण काढून मिळण्यासाठीचा दावा दाखल करतो आणि या दाव्यामध्ये दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंत रमेशने माझ्या क्षेत्रामध्ये अतिक्रमण करून बांधकाम करू नये अशी तात्पुरती मनाई मागण्यासाठी एक अर्ज दाखल करतो. म्हणजेच या ठिकाणी तात्पुरती मनाई ही दाव्याचा अंतिम न्यायनिर्णय होईपर्यंतच मंजूर केली जाते आणि या अर्जाचा न्यायनिर्णय झाल्यानंतर मगच मूळ दाव्याचा न्यायनिर्णय अंतिमरित्या केला जातो. त्यामुळे तात्पुरत्या मनाईचा आदेश जरी तुमच्या बाजूने कोर्टाने मंजूर केला तरी तुम्ही तो दावा जिंकला असे कदापि होत नाही. दुसरा प्रश्न आहे की प्रतिवादी देखील वादीविरुद्ध मनाई हुकूम मागू शकतो का? तर होय, निश्चितच. जसा वादी प्रतिवादी विरुद्ध मनाई हुकूम मागू शकतो त्याचप्रमाणे प्रतिवादी देखील वादीविरुद्ध मनाई हुकूम मागूच शकतो. कारण प्रत्येक पक्षकाराला आपल्या विरुद्ध काही बेकायदेशीर घडत असेल तर निश्चितच कोर्टामध्ये तो पक्षकार दाद मागू शकतो. ही बाब देखील समजण्यास थोडीशी अवघड वाटेल, त्यामुळे आपण एका उदाहरणाच्या माध्यमातून समजावून घेऊयात. समजून चालूयात की रमेशने सुरेश विरुद्ध जमिनीच्या मालकी हक्कासाठी दावा दाखल केलेला आहे की ज्यामध्ये रमेश आणि सुरेश दोघेही एकाच मिळकतीवर आपला मालकी हक्क सांगत आहेत, परंतु प्रॉपर्टीवर कब्जा आणि वहिवाट मात्र सुरेशची आहे. अशा परिस्थितीमध्ये दाव्याचे कामकाज प्रलंबित असतानाच रमेश काही गुंडांमार्फत प्रॉपर्टीचा ताबा सुरेशकडून हिसकावून घेण्याच्या प्रयत्नात आहे.
तर अशा परिस्थितीमध्ये सुरेश कोर्टासमोर मनाई अर्ज देऊ शकतो की दाव्यामध्ये मालकी हक्क ठरवून मिळेपर्यंत रमेशने स्वतः अगर तिऱ्हाईत इसमांमार्फत माझ्या शांततामय कब्जे वहिवाटीस हरकत अडथळा करू नये आणि या अर्जावर कोर्ट रमेशचे म्हणणे मागवून त्या अर्जाचा निर्णय करून सुरेशच्या बाजूने मनाई आदेश देऊही शकतात. म्हणजेच प्रतिवादी वादीप्रमाणे आणि वादीविरुद्ध मनाई हुकूम मागू शकतो. पुढचा प्रश्न आहे की मनाईचा आदेश किती कालावधीकरिता दिला जातो? बघा, साधारणपणे आपण यामध्ये तीन परिस्थिती पाहू शकतो. पहिली परिस्थिती म्हणजे अंतरिम मनाईसाठीचा आदेश. जसे की अंतरिम मनाईचा आदेश या प्रकारची मनाई विशेष करून पुढील तारखेपर्यंत किंवा एखादी विशिष्ट बाब घडेपर्यंतची असते. आणखीन एक महत्त्वाची परिस्थिती असते ती म्हणजे प्रतिवादी दाव्यामध्ये हजर होऊन वादीच्या दाव्यास म्हणणे व कैफियत देईपर्यंत किंवा तात्पुरत्या मनाईच्या अर्जास देईपर्यंत हा मनाईचा आदेश वैध राहतो. त्याचप्रमाणे अंतरिम आणि तात्पुरत्या मनाईनंतर कायमस्वरूपीची मनाई किती कालावधीकरिता वैध असते त्याचीही माहिती घेऊया. या मनाईच्या नावाप्रमाणे ही मनाई कायमस्वरूपीची आणि चिरकाल टिकणारी अशी असते. म्हणजेच कायमस्वरूपीची मनाई ज्या व्यक्तीविरुद्ध दिली गेलेली असते त्या व्यक्तीच्या जीवन कालावधीपर्यंत तसेच त्याच्या पुढील येणाऱ्या पिढीपर्यंतही या स्वरूपाची मनाई लागू होते. म्हणजेच मनाईची वैधता ही त्या मनाईच्या प्रकारावर अवलंबून असते. पुढचा प्रश्न आहे की हक्क सोडपत्र नोंदणीकृत झालेले आहे परंतु त्याचा नाही तर बहीण प्रॉपर्टीमध्ये हक्क मागू शकते का? तर नाही, कारण नोंदणीकृत हक्क सोडपत्राने एकदा का बहिणीचे हक्क व अधिकार सोडवून घेतले की त्या बहिणीला त्या मिळकतीमध्ये हक्क शिल्लकच राहत नाही. आता या प्रश्नामध्ये फेरफारबाबत विशेषरित्या बोलले गेले आहे. तर बघा, एखादे दस्तऐवज नोंदणीकृत केले गेले असेल आणि त्याचा अंमल फेरफार उतार्याला नसेल तर त्या दस्तऐवजाचे अस्तित्व संपले असे होत नाही, त्याला कायद्याने निश्चितच किंमत असते. त्यामुळे जर असे बहिणीचे हक्क सोडपत्र झालेले असेल आणि त्याचा फेरफार झालेला नसेल तर नव्याने फेरफारसाठी तलाठी यांच्याकडे अर्ज करून या दस्तऐवजाचा फेरफार घेण्याबाबत सांगा. किंवा मग विषय खूप पुढे गेला असेल आणि बहिणीने वाटपाचा दावाच दाखल केलेला असेल तर त्या दाव्यामध्ये झालेले रजिस्टर हक्क सोडपत्र दाखल करा आणि त्या बहिणीने अगोदरच तिचे हक्क सोडून दिलेले आहेत हे कोर्टासमोर दाखवून द्या, जेणेकरून फेरफार झालेला नसतानाही तुमची बाजू व्यवस्थितरित्या कोर्टासमोर येईल आणि बहिणीचा हक्क कायदेशीररित्या आणि कोर्टाच्या अंतिम न्यायनिर्णयामधून संपुष्टात येईल. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुम्ही विचारलेल्या काही महत्त्वाच्या प्रश्नांची उत्तरे अगदी सोप्या भाषेमध्ये घेतलेली आहेत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण येथेच थांबणार आहोत. पुन्हा भेटू अशाच एका माहितीपर व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.